नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपल्या मित्रांनो, हे तूर आहे. हे आपण असं ठेवते, वरी ठेवत नाही. आता झाले आपलं गोळा म्हणलं तर भारी बांधायचं झाले. उद्या गोळा करून आपण मळा यंत्रामध्ये करणार आहोत, बडिणार होत्यापर्यंत नाही. आता बडत नाही मित्रांनो, ह्या हालरमध्येच घालते आता आम्ही. हे बघू शकता, अशी कडप्या कापते आधी, मग पुन्हा असे भारी बांधते मित्रांनो. हे बघू शकता भारा, हे पट्टी आहे मित्रांनो, 900 मीटर येते मित्रांनो. आणि असं भारी बांधते मित्रांनो आपण. हे बघा भारा, पहिलं आपण कापलं, मग पुन्हा हे भारी बांधलं, मग मळणी यंत्रामध्ये मित्रांनो. झाले आपले जवळपास बांधणं. आता काय ऊन पण निभरलं आहे. आता लास्ट वावर राहिले आपल्या तुरीचं. तूर म्हणायला गेलं तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे पांढरी तूर आहे. मराठवाडीमध्ये तुरीचं प्रमाण मला तर उत्पन्न बऱ्यापैकी होते. ही पांढरी तूर आहे मित्रांनो. गेलसली 12,000पर्यंत भाव गेला तर मित्रांनो, आपल्याला 10,000च्या वर भेटला होता भाव. आम्हाला 7.5 ते 7,000 रुपये चालेल मित्रांनो, 200-300 कमी, माल बघून आहे. ही अशी तूर आहे मित्रांनो. बघू शकता भारा मित्रांनो. हे आता आपण गोळा करायला मित्रांनो, आणि दोन माणसं, मी एक आणि एक.